नागपंचमी. नागपंचमी हा सण श्रावण शुद्ध पंचमी या दिवशी साजरा करतात. हा सण खास करून स्त्रियांचा आहे. लग्न होऊन सासरी गेलेल्या मुलींना माहेरची ओढ असते. सासरी कितीही सुखसमृद्धी असली तरी 4 दिवसासाठी मुलींना माहेरी यावसे वाटतेच. कितीही श्रीमंत सासर असलं तरी तेथे माहेरचा मोकळेपणा नसतो. सर्व वडीलधाऱ्यांचीच नव्हे तर धाकट्या दीर नंदांची देखील मर्जी सांभाळावी लागते. ही तारेवरील कसरत करताना काही चुकले तर बोलणेही खावे लागतात. म्हणून सासरच्या वाटे टोचती काटे असे तिला वाटत असते आणि म्हणूनच माहेरी जाण्याची संधी मिळाली की तिच्या आनंदाला पारावार राहत नाही. पंचमीला लेक माहेरी आली की तिला कुठे ठेवू आणि कुठे नाही असे आईवडिलांना वाटते. तिच्यासाठी झोका बांधला जातो, गोडधोड केले जाते. ती तणावमुक्त होऊन आपल्या सख्याबरोबर मनसोक्त खेळते. मेहंदी, वस्त्र, अलंकार इत्यादी धारण करून तो दिवस अत्यंत आनंदाने घालवते. आदल्या दिवशी चतुर्थीला भावाला दीर्घायुष्य मिळावे म्हणून बहिणी उपवास करतात. या सणानिमित्त ती सासर आणि माहेर दोन्हींचेही हितचिंतत असते. या नागपंचमी संबंधी एक दंतकथाही आहे. ही कथा आम्ही आपणास सांगतो. एका शेतकऱ्याच्या शेतात नागराजांचे वारूळ होते. शेत नांगरताना त्या वारुळातील नागांची पिल्ले मारली गेली. नागिन त्यावेळी वारुळात नव्हती. ती चिरडली. तिने शाप दिला. त्या त्या शेतकऱ्याच्या घराला हळूहळू अवकळ आली. शेत उजाड झाले. धान्य पिकेना. घरातील लोक आजारी पडू लागले. जन्मलेली बालके मरू लागली. सगळे कुटुंब त्रस्त झाले. त्या घरात नवीन सून आली होती. ती नागाची परमभक्त होती. तिने नागपंचमीला वारुळाजवळ जाऊन नागाची पूजा केली. नारळ फोडला. दूध व ज्वारीच्या लह्या त्या नागाला अर्पण केल्या. नागराजाला तिने पूजेने खुश केले. रात्री तिच्या स्वप्नात नागराजा आला आणि त्याने सांगितले की तुझ्या आजे सासऱ्याने माझ्या कुटुंबाचा नाश केला. मी पण तुला निर्वंश करणार होतो, पण तू मला प्रेमाने जिंकलीस. सकाळी सून जागी झाली. तिने आपल्याला पडलेले स्वप्न सांगितले. ज्या ठिकाणी वारूळ होते तेथे नागोबाचे देऊळ बांधले आणि रोज नागाची पूजा सर्वजण करू लागले. नागराजा प्रसन्न झाला आणि त्या घराचे गेले वैभव परत आले, स्वास्थ्य लाभले. अशी ही नागराजाची कथा आहे.
आपणास आणखी एक कथा सांगतो. 23वे तीर्थंकर भगवान पार्श्वनाथांच्या पूर्वभवातील ही कथा आहे. एक साधू पंचाग्नी साधन करून तप करीत होता. त्या वाटेने पार्श्वनाथ भगवान जात होते. त्यांना अंतर्ज्ञानाने समजले की त्या जळत्या लाकडांमध्ये नाग आणि नागिन आहेत. तो साधू रागाने चिरडला, असे असणे शक्यच नाही म्हणाला. पार्श्वनाथ प्रभूंनी त्या जळत्या अग्नीमध्ये हात घालून दोन्ही लाकूड बाहेर काढले. त्यातून अर्धमूर्त असे दोन नागदाम्पत्य बाहेर काढले. पार्श्वनाथांनी त्यांच्या कानात नमोकार महामंत्र म्हटला आणि ते युग्म धरणेंद्र पद्मावती म्हणून स्वर्गात देवगतीला प्राप्त झाले. पण या गोष्टीचा त्या साधूला फार राग आला. नंतरच्या जन्मात तो साधू कमट म्हणून जन्माला आला आणि पार्श्वनाथ तप करीत असता त्यांच्यावर मोठमोठ्या शिळा झाडे फेकून उपसर्ग करू लागला. तेव्हा हेच नागदंपती त्यांच्या शिरोभागी छत्र होऊन त्यांचे संरक्षण करू लागले. म्हणून जैन समाजात धरणेंद्र व पद्मावती यांना मानाचे स्थान आहे. या नागपंचमीच्या दिवशी ही या धरणेंद्र पद्मावतींची पूजा करण्यात येते. मित्रो, संपूर्ण सणाबरोबर नागपंचमी सण ही सर्वांना आनंद उत्सव देऊन अहिंसेचे महत्त्व पटवून देते. नमस्कार. सण उत्सव संदर्भात माहिती पाहण्यासाठी आपण Vastu Deepak यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करण्यास विसरू नका. नमस्कार.